नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी आता बऱ्यापैकी संत सर्वच दिंड्या पंढरपूरला जाऊन पोहोचल्यात आणि विठूचा आनंद गगनात मावत नाही आणि विठूला किती आनंद होतोय ते आपण ह्या ओव्यामधून बघणार आहोत. आणि शेवटी संत माघारी निघाल्यावर विठूला किती दुःख होतंय हेही आपण ह्यातून पा ऐकणार आहोत. तर त्यासाठी सर्व ओव्या ऐका, म्हणजे तुम्हाला विठूला आल्यावर संत काय वाटतं आणि निघाल्यावर काय वाटतं हे कळेल. जर माझ्या ह्या ओव्या आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. पंढरपूर गावात आषाढीला गर्दी दाट, पंढरपूर गावात आषाढीला गर्दी दाट, विठू चालतो गर्दीत धरून संताचा हात, धरून संताचा हात, धरून संताचा हात, देतो संताला विठ्ठल प्रेमा नेवलिंगण, बघते राणी रुक्मिणी हर्षा न खिडकीतुना, हर्षाने खिडकीतुना बघते हर्षाने खिडकीतुना, विठू बोल रुक्मिणीला न टाक शिजायर ताळ, एका दशिवार करा न कर तिलग फराळ, कर तिलग फराळ, कर तिलग फराळ, लई दुरून आले तन चालू नग पाय वाट, भुकेले तगले कर वाड तू रुक्मिणी ताट, वाड रुक्मिणी ताट न वाड तू रुक्मिणी ताट, रुक्मिणवाडी जेवाया न विठू फिर पंगतीत. हव नको बघतो यान लक्ष संतावरणीत, संतावरणीत न लक्ष संतावरणीत. संत निघाले माघारी न कंठ विठूचा दाटला. वाट लावता वैष्णवान फार आतून तुटला, आतून तुटला न फार आतून तुटला. संत निघाले माघारी न विठू झाला दिलगीर. नयनातून गळत दबद व्यासमणीर, दबद व्यासमणीर न दब धब्यासमणीर. संत निघाले माघारी न विठू बोलत रुक्मिणीला. संत निघाले माघारी न विठू बोल रुक्मिणीला. द्यावी बांधून शिदोरी संता चाग संगतीला, संता चाग संगतीला न संता चाग संगतीला. नकुरी कम्या हातान लेकर पाठ उघरा, नको रिकाम्या हातान लेकर पाठ उघरा. तान लाडू भूक लाडू न सोबतीला दे गजरा. तान लाडू भूक लाडू सोबतीला दे गजरा.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.